उडी कोशा बाहेरी खडग काढी विशी तेजस परवडी पडली झापडी सभेची.
प्रभुराम
चंद्र भगवान की जय.
बरोबर आहे. सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्व खवळू नको माये. सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करेन. नाही बापू, आज तुम्ही सर्वांनी जे मला प्रेम दिलं, काय देऊ त्याशी भावे उत्तराई ठेविता हा पायी जीव थोडा, जन्मा आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया.
हवे उतराई देवता पायी जीव थोडा सार्थ
सर्व माझ्या माय बहिणी, सर्व माझे वडीलधारी मंडळी, माझ्या वडिलासारखे, चुलत्यासारखे, भावासारखे, आणि या बहिणीच्या कर्जातून मुक्त होण्यासाठी याजसाठी केला होता अट्टहास.
अट्टहास.
गेले दोन तीन वर्ष झालं या माझ्या भगिनी दर आठवड्याला तीन ते चार कोटी जप करतात, तीन ते चार. आणि त्यांच्या जपाच्या जीवावर गेले आठ वर्षे चाललेला हा कार्यक्रम अखंड भावार्थ रामायण. आणि या बहिणीच्या उपकारातून मी कसा उत्तीर्ण होऊ, तरी बहिणीला काय असतंय, साडी आणि चोळे. माय बापा हो, मी काय माझ्या पदरून ही गोष्ट साडी चोळे माझ्या बहिणीने केलेली नाही, हे जाहीर कबुली देतो मी. जे मला कोणी पाच रुपये दहा रुपये पाया पडून कीर्तन केल्यावर, रामायण सांगितल्यावर, प्रवचन केल्यावर कोणी जे मला दक्षिणा दिलाय, हा दक्षिणा माझ्या प्रपंचात न खर्चिता माझ्या बहिणीले वस्त्रदान करण्याचं काम या तुमच्या भावाने केलेलं आहे. मी मागे एकदा वनवासी मंडळाला बहात्तर ड्रेस घेतले होते. आता दोनशे दोनशे साड्या आहेत, एक्क्याऐंशी नाटे आहेत, त्याच्यातल्या काही माता माऊल्या गैरहजर आहेत. माझ्या मते पन्नास एक साडी माझ्याजवळ अजून शिल्लक आहे. काही मावल्या आल्या नाहीत, आता काही वाचक सूचकांच्या मंडळी आल्या नाहीत. आता हे माझा दोष नाही, पण जरी कोणी मावल्या राहिल्या असल्या तरी जेवाय बसल्यावर लाजू नका, हा तुमचा गरीब भाऊ आहे. गरीब भावाची कसली साधी भोळी हलकी असेल, तुम्ही भारी नेसत असताल, पण कसं असतंय, माहेरचं माणूस आल्यावर तर नवल वाटतंच, पण माहेरचं कुत्रा आल्यावर सुद्धा माऊलीला वाटतं हे माझ्या माहेरचा पुत्र आहे, तसा मी तुमचा मानलेला सगळ्या बहिणीचा भाऊ आहे आहे तुमचा. मग माझ्या कोण हलकी आली असन, भारी आली असन, आणि तुमच्या ऋणातून उत्तराय होण्यासाठी मी हे पुन्हा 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 वस्त्रदानच का करतो? माझ्या गुरुंनी अन्नदानाने वस्त्रदान करायचं सांगितलं. दोन मिनिटात संपणार आहे, मी रामायण काही लय वेळ सांगणार नाही. वस्त्रदानामध्ये एवढी ताकद आहे माझ्या बापू, दोन मिनिटात सांगतो. मी मागे एकदा सांगितलं होतं, द्रुपद राजाची मुलगी द्रौ मुलगी द्रौपदी लग्न व्हायच्या आधी पाच सहा मुलीसहित गंगा स्नानाला गेल्या आणि गंगा स्नान करीत असताना वर एक साधू, आंधळा साधू आंघोळ करीत होता. श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम. ए, काय झालं? तुझं झालंय? नाही झालं. लाईट आली का? नाही आली, आली लाईट. लाईट आली. हे बी चालू नाही, ते बी चालू नाही. तो आंधळा साधू असल्यामुळं पाण्याचा प्रवाह वाढला. भगवी लुंगी घालून, आपला ते साधूचा वेश लुंगी घालून तो साधू सूर्याला नमस्कार करता करता त्या साधूचं नेसलेलं ते सोहळं निसटलं.
आंधळा साधू होता आणि ते नेसलेली लुंगी निष्ठली आणि पाण्यामध्ये वाहू लागली. वाह्या वाहून गेली. वाहून गेल्याच्या नंतर मायबाप हो, माणसाचा खरा दागिना असेल तर इज्जत. कुणाची बी, माता माऊली असो, पुरुष मंडळी असो, माणूस पैशानं मोठा असावा, रूपानं चांगला असावा, कशानंच कुणी नसावा, माणूस इज्जतीनं मोठा असावा. इज्जत गेली, विषय संपला. तो साधू आंधळा असला तरी तो पाण्यात, इतक्या पाण्यात उभा होता, तो हाका मारू लागला, अरे कुणी या पाण्यामध्ये जवळ आहे का? कुणी जर जवळ असलं तर मला काहीतरी माझी इज्जत झाकण्यापुरतं कपडा द्या, माझी एक इज्जत आहे, माझा तो स्वभाव आहे, माझी इज्जत झाकण्यासाठी कुणी द्या. कुणी सुद्धा बाकीचे हसत होते, अरे आंधळ्यानं पाण्यात काय शिरायची गरज होती का? बाकीच्या सख्या सुद्धा म्हणू लागल्या, दादी काय आंधळे. द्रौपदी म्हणली काय झालंय? ते म्हणले ते साधूची ती नेसायची लंगोटी वाहून गेली, ते नागवं झालंय. मायबाप हो, द्रौपदीने स्वतःचा पदर पितांबराचा फाडला, साधूच्या जवळ गेली, साधूच्या जवळ जाऊन त्या साधूच्या अंगावर फेकला. म्हणजे बाबा ही घ्या तुमची लंगोटी, तुमची इज्जत राखा. साधून ते वस्त्र घेतलं, आपल्या कमरेला पाण्यामध्ये गुंडाळलं. म्हणलं आई तू कोण आहेस? म्हणले मी द्रुपद राजाची मुलगी द्रौपदी आहे. ते म्हणलं माय, मी आतापर्यंत जेवढं तप केलेलं आहे, जेवढं पुण्य केलेलं आहे, तू माझी इज्जत राखलीस वस्त्र देऊन, एक दिवस माझं सर्व पुण्य तुला अर्पण करतो, देवाचा बाप तुझी इज्जत राखील, हे वस्त्रदान केल्याचं पुण्य असतं. तुम्ही पतिव्रता माऊलीला, एखाद्या साधूला वस्त्रदान करीत राहा, तुमची इज्जत देव राखल्याशिवाय राहणार नाही. माझ्यावर अनेक संकट येतात, अनेक अडचणी येतात, पण त्याच्यामुळं मी पुन्हा पुन्हा वस्त्रदान करण्याचा कार्यक्रम आरंभ करतो. हा बाबा माझी इज्जत अजून सांगळे महाराज उघडी पडू दिली नाही. चला मी येतो रामायणाकडं. भावाभावाचा विषय खरं सांगितलेलं कोणाला पटत नाही आणि खोटं ऐकल्याशिवाय कोणी राहत नाही, अशी परिस्थिती असती. विभीषणानं सांगितलं राजा रावणाला, रागाला दात खायला लागला आणि काय
प्रळय मेघ गरजे कडाडी, ते रावण रागे कडाडी, घ्याव हानावया निर्वडी, शस्त्र झाडी साटोपे.
तुम्ही बघा, एखाद्या माणसाला खरं बोलून बघा, चोराला चोर म्हणा, नकट्याला नकटं म्हणा, अजून कोण असेल त्याला तसलं म्हणा, त्याला वाटतं ह्याला जीवच मारून टाकावा. खरं बोललं की खरं बोलणाराची बस, तुम्हाला कळालं, मला कळालं. खरं बोललं की लोकांना राग येतो. विभीषण खरं बोलला, राजा रावणानं तलवार घेतली आणि त्याला मारायला धावणार.
ऐकता रावणाची हाक, धाके कापती सकळ लोक, बिभीषण चित्ती निशंक न मानी धाक राम नामे.
देव राखी तया मारील, न मोडे काटा हिंडता वन. ज्याची खरी सेवा भय काय त्याच्या जीवा. सगळे बघणारे थरथर कापायला लागले. बिभीषण म्हणला, अरे मला मारायचं तर माझी इज्जत जाणार नाही, त्या देवाची जाईन, निशाण करायला.
माझा स्वामी श्री शंकर त्याची मनसी राम किंकर तरी छेदिन तुझे वस्त्र शस्त्र सत्वर उचलिले.
हम्म तलवार हातामध्ये घेतली. माणसानं आपला स्वाभिमान दुखिलो कोणाला बी राग येतो छगन महाराज. ते म्हणला, माझा स्वामी महादेव आहे, महादेवाचा भक्त मी आहे, आणि माझ्या स्वामीला तू रामाचा दास म्हणतो, माझ्या देवाला रामाचा दास म्हणतो, जो जंगलात भीक मागत हिंडतो, फळं खातो, खायला काय नाही, लिहायला काय नाही, राग आला, माराय धावला.
उडोनी आकाशात घ्यावो हनिता लंकानाथ, रावणाचा लचकला हात श्रीराम रचित निज भक्ता.
लचकला हात. अरे देव राखतो बघा, कसा राखीन काय राहीन. लोक म्हणते देवच नाही. आता बोलायला भरपूर आहे पण बोलायचं नाही आपल्याला. लोक म्हणते देवच नाही, पण देव कुणाच्या तरी रूपानं आपलं रक्षण केल्याशिवाय राहत नाही. तो कुणाच्या रूपाने सांगता येत नाही. एखाद्या वेळेस कुत्र्याच्या रूपाने येईल आणि आपल्याला चावा येणारा सापाला कुत्रं हुसकटून लावेल. कशाच्या रूपानं? मग लोक म्हणतात काय कुत्र देव होऊन, अरे ते देवच होता, कुत्र नव्हता.
चमत्कारे सुटली मुष्टी शस्त्र गळणी पडले भुशस्ती. रावणे धाक घेतला पोटी गोष्टी उपरटी येथे झाली.
पोटी दचकलं की हो, अपशकुन आल्यावर लोक दचकत आहेत, घाबरत आहेत. राजा रावणाचा हात उकाळला, असा उकाळला, उलटा झाला. त्याच्या हातातली तलवार आपोआप खाली, ए लय वाजायला लागलं ते, खाली पडली. खाली पडल्यावर राजा रावण म्हणला, एवढे मोठे युद्ध केले, देवाबरोबर केले, दानवाबरोबर केले, नागलोकाबरोबर केले, कधी माझ्या हातात ती तलवार पडली नाही. पण आता आपल्याला अपशकुन आले म्हणजे आता आपलं काही खरं नाही. आवाज कमी करा. हा,
रावणाचा तरे द्यावे हनिता पडल्या सिंहासना खालता. राजपुरुषार्थ करुणी व्रता राम रक्षिता भक्ताशी.
माणसाला कळत आहे, आवाज.
कळत आहे पण वळत नाही. सगळ्याला कळत आहे आपलं चुकत आहे. एक तुकोबारायाचं प्रमाण आहे बघा, मन जाणे आपण काय करतो, आपलं मन सुद्धा म्हणतंय असं करू नको, पण आपण त्याला सुद्धा तसंच दाबून ठेवून आपला कार्य चुकीचे काम केल्याशिवाय राहत नाही. राजा रावण सिंहासनावरून लात मारायला गेला, उलटा पाडा. त्याला वाटलं आपलं चुकत आहे, आपल्याला ऑफिस यायला लागलंय, तरी सुद्धा सीता सोडायला तयार.
पुढती रावणे खडग घेता, प्रहस्त धावनिया धरिले हाता, कोपन सावरे लंकानाथा, अनिल लाता विभीषणा.
विभीषण महाराज शाबास. प्रश्न आलं, म्हणलं महाराज वा भावाचं भांडण चांगलं नसतंय, हा भावा भावाचं भांडण चांगलं नसतंय. या बघा, माणसानं कुणाच्या बी नादी लागायचं पण भावाच्या नादी लागायचं बरं का. रामायण बाकीचं कुठं बी जात असेल, काही बी ऐकायला मिळन.